मोठी बातमी आहे ते शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे पुणे शहराध्यक्ष प्रशांत जगतापांनी राजीनामा दिलेला आहे. प्रशांत जगताप दोन्ही राष्ट्रवादींनी पुणे महापालिका एकत्र लढवण्याबद्दल नाराज होते, त्यांनी आपली नाराजी व्यक्तही केली होती.
राहील. 26 वर्ष 6 महिने 14 दिवस मला पवार साहेबांच्या पक्षामध्ये राहता आलं, पक्षाकडून वेगवेगळ्या कामाची संधी मिळाली. हा माझा मी आयुष्याचा खूप मोठा ठेवा समजतो. पवार साहेबांच्या आशीर्वादाने ज्या काळात या शहरामध्ये या शहराचं एकूण सगळं कामकाज सांभाळणारे किंवा ज्यांचं नेतृत्व होतं ते राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली, मध्य काळामध्ये माननीय माझ्या नेत्या, लाडक्या नेत्या खासदार सौ सुप्रियाताई सुळे यांच्या नेतृत्वाखाली मला कामकाज करायची संधी मिळाली, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची सरचिटणीस पदापासून अध्यक्ष पदापर्यंतची मिळालेली पदं, PMT सदस्य पदापासून नगरसेवक महापौर म्हणून मिळाली पदं ही माझ्या पक्षामुळे माननीय पवारसाहेब, माननीय अजितदादा, माननीय सुप्रियाताई सुळे, मधल्या काळातले सगळे शहराध्यक्ष माननीय शांतीलाल काका सुरतवाला, स्वर्गीय प्रकाशरावजी ढेरे, माननीय रवींद्रजी माळवतकर, माननीय अण्णासाहेब थोरात, माननीय जयदेवरावजी गायकवाड, माननीय वंदनाताई चव्हाण यांच्या सगळ्यांच्या सहकार्याने, यांच्या सगळ्यांच्या भक्कम पाठिंब्यामुळे मला ही मिळाली. अर्थात पक्षामध्ये खूप चांगल्या पद्धतीने कामकाज केलं याची चांगल्या पद्धतीने नोंद घेऊन या ठिकाणी त्यांनी मला संधी दिली, त्याबद्दल मी त्यांच्या कायम ऋणी राहील हे सुद्धा या ठिकाणी स्पष्ट करू इच्छितो. मला जी संधी काम करण्याची मिळाली ती पक्षामुळे तर मिळालीच, पण मी ज्या भागाचं प्रतिनिधित्व करतो तो वानवडी परिसर असेल, वानवडी प्रभाग असेल, माझा हडपसर विधानसभा मतदारसंघ असेल आणि पुणे शहरातल्या नागरिकांनी माझ्या प्रत्येक कृतीला, माझ्या प्रत्येक कामाला दाद दिली आणि म्हणून ती दाद भरभरून मिळाल्यामुळं कायम या ठिकाणी पुणेकरांच्या, महाराष्ट्रातल्या हिताच्या नागरिक म्हणजे जे काही प्रश्न आहेत चांगले झाले तर चांगल्यासाठी आणि महाराष्ट्राच्या हिताच्या विरोधात झालं, पुणेकरांच्या हिताच्या विरोधात झालं तर त्यासाठी मला रस्त्यावर यावं लागलं, कारण की ते पुणेकरांची भावना होती. त्याच्यामध्ये माझं वैयक्तिक कुठल्या सरकारवर, कुठल्या पक्षावर, कुठल्या नेत्यावर या ठिकाणी रागलोभ नव्हता आणि उद्याही नसेल. या सगळ्या प्रक्रियेमध्ये माझ्या आयुष्यात खूप खडतर प्रसंग मला सामोरं जावं लागलं, पण सगळ्याच माझ्या पक्षातल्या कार्यकर्ते, पदाधिकारी, नेते हे भक्कमपणाने पाठिंबा मला देऊन माझ्या पाठीशी राहिले. मी सर्वप्रथम माझे नेते ज्यांनी मला भरभरून प्रेम दिलं, ज्यांचा सहवास मिळाला, ते आदरणीय श्रद्धेय पवार साहेब, आदरणीय अजितदादा आणि आदरणीय माझ्या मोठ्या भगिनी आणि या पक्षाच्या राष्ट्रीय कार्याध्यक्षा सौ सुप्रियाताई सुळे यांचे मनस्वी आभार मानतो. माझ्या आयुष्यातल्या प्रत्येक सुखदुःखाच्या घटनेमध्ये त्यांचं मला पाठबळ मिळालं, किंबहुना तशा प्रकारचे आशीर्वाद मिळाले. अन्यथा प्रशांत जगताप फार काही मी या ठिकाणी कुठल्या प्रकारची राजकीय पार्श्वभूमी नसलेल्या घरातून आलेला कार्यकर्ता होता, तरी सुद्धा यांनी आशीर्वाद दिले म्हणून मिळाले.
राजकीय जीवनामध्ये मी आज वयाच्या 47व्या वर्षी जसं मागे वळून बघतो त्यावेळेस मला पुढचाही भविष्यकाळ या ठिकाणी दिसतो. मी काय कुठला ज्योतिषी नाही, पण प्रत्येक व्यक्ती राजकीय जीवनामध्ये येत असताना काही लोक फॅशन म्हणून येतात तर काही लोक पॅशन म्हणून येतात. फॅशन आणि पॅशनमध्ये फरक आहे. मी राजकीय जीवनामध्ये मला कुठवर जायचं आहे, कधीपर्यंत राजकारणामध्ये कार्यरत राहायचं आहे, कुणासाठी कार्यरत राहायचं आहे, काय प्रश्न घेऊन मला पुढं या ठिकाणी नका या ठिकाणी लोकांची सेवा करायची, हा दृष्टिकोन कायम डोळ्यासमोर ठेवला आहे. फक्त पद भूषवायचं आहे, नगरसेवकच व्हायचं आहे, मग ते कुठल्याही पक्षाकडून व्हायचं आहे, कसल्याही परिस्थितीत व्हायचं आहे, पैसे देऊन व्हायचं आहे, असं मानणारे मी कार्यकर्ता नाही. राजकीय जीवनातली एखादा पराभव किंवा विजय याच्याने हुरळून जाणारा मी कार्यकर्ता नाही. म्हणजे पराभव अमुक एखाद्या निवडणुकीमध्ये अमुक एक पक्षाकडून लढलो म्हणजे पराभव झाला म्हणजे आपलं आयुष्य बर्बाद होईल किंवा संपेल अशी.
आणि इकडे प्रशांत जगतापांशी 6 तास चर्चा झाली असं सुप्रिया सुळे म्हणाल्या. प्रशांत जगताप यांच्या मनात काय आहे हे कळलं नाही अशी खंतही सुप्रिया सुळे यांनी व्यक्त केली.
प्रशांत जगतापला 6 तास चर्चा केली आहे, 6. प्रशांत जगतापांना 6 तास मी स्वतः बोलले वन ऑन वन. आणि त्यांची मन की बात कसली पण बात ऐकायची माझी तयारी आहे. आणि ते म्हणतील ती पूर्व दिशा, ते म्हणतील त्याला तिकीट, ते म्हणतील तो कॅम्पेन, ते म्हणतील तो चेहरा, ते म्हणतील तर ठीक आहे, करून बघू. पण त्यांनी चर्चेला तर बसायला पाहिजे आमच्या सगळ्यांबरोबर हे करायला.